मुगलों ने पहले ही तोड़ दिया था। उस वन के ऊपर भगवान विष्णु के बाल रूप के चरणों के निशान हैं दोस्तों। ये पूरे निशान है गोलियों के, और यहाँ पर ये वो जगह है जहाँ पर कालिया नाग ने पीछे मुड़कर देखा।
नाही का.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता सा साडेआठ झालेलेच आहे. काही काहींची गुड नाईट सुरू झालेली आहे
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि काही काहींना गुड मॉर्निंग म्हणतोय. तर सर्वांना गुड मॉर्निंग. मी पसरणारच, काही तुम्ही म्हणा, मी पसरणार म्हणजे पसरणार.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
चला आज सुट्टी घेतली. आज सुट्टी काय घेतली त्याचं कारण पण भरपूर आहे. घरचं पण काम करायचं आहे, तर लादी मम्मीला हेल्प, आणि वरती जे माझा स्टुडिओ जे करायचा आहे, टेबल घेऊन सकाळीच गेलेलो आहे, टेबल घेऊन गेलो आहे. आता तुम्ही तिथं एवढा रोमाटा झाला ना, गणपतीचं साहित्य, गौरीचं साहित्य, डेकोरेटचं सगळं साहित्य वरती आहे आणि ते व्यवस्थित ठेवण्याच्या नादात माझं सर्व साहित्य बाहेर पडले आणि ते सगळं विस्कटले. आता त्यातले कुठले सामान लागणार, कुठले सामान लागणार नाही, ते सगळं वेगवेगळं वेगवेगळं करायचं आणि जे न लागणार ते फेकून, लागणार ते बॉक्समध्ये पॅक करून वरती टाकायचं आहे. चला पहिलं मम्मीचं काम करू आणि मग ते माझ्या कामाला लागू. लादीपासून झालेलं आहे, आता टाकीला पाणी चढवायचं आहे. तुम्ही काय पण म्हणा, मी पसरूनच झोपणार, ते पण पाठीवर दात बाहेर काढून.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
चला ते करू आणि मग आपल्या कामावर काम. तर गाईज ही आहे आमची विहीर, जी आठवड्यातनं तुम्हाला एकदा तर दाखवतोच.
हाँ, का का
मोटर जसं सुरू करायला होतं तेव्हा मी दाखवतोच. हवा सुटलेली आहे, ऊन तर पडलेलं आहे, कालच्यासारखं वातावरण नाही. काल तर एकदम ढगाळ वातावरण होतं, आज बघू शकता कडक ऊन आहे. वरती आभाळ जे आहे ते पण गेलेलं दिसतंय. चला जाऊ टाकीला पाणी लावू आणि मग आपल्या कामाला लागू. जर कामाचा लोड आहे आज, बघूया प्लॅनिंगनुसार होते का. आणि तुम्हाला वरच्या स्टुडिओची पण जराशी दाखवतो. चला तर गाईज आता इस्त्री झालेली आहे, फक्त मम्मी साडी राहिल्या. बाकी ड्रेस बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
सात ड्रेस इस्त्री पप्पांचे आणि दादाचे आणि मम्मीची साडी, ते झालेलं आहे. आणि आता जीव या भुका लागलेल्या आहेत, जीव. आणि मागं बघू शकता मगाशी एक सीन झाला क्रिएट, म्हणजे मी आरशा इथं बघून म्हणलो की मी पवन तर तू कोण, तसं मागणं शेपूट हलवा लागला इकडे. बघूया आता तो सीन होतोय की नाही.
नहीं.
मी पवन, तू कोण?
Here I come. Oh, here I come. Oh.
मी पवन, तू कोण? हा, मी पवन, तू कोण? मी पवन, तू आहे कोण? हा, मी पवन, तू कोण? <laughs> आया, मी पवन, तू कोण? मी bagheera. <laughs> काळा असा सीन झाला माझी. म्हणलं बेडवर वाजाले काय म्हणलं तर ओ माझं पिल्लू पिल्लू चाटता चाटता मला मला चाटता. झोप झोप. भुका लागल्यात का? नाही भुका भुका लागल्यात. झोपेतून उठला आत्ता गडी काळू टकिया. चला असाच सीन झाला. मी बेडवर वाजते का बघतोय तर गडी डोळे उघडून शेपूट हलवाला आहे. असाच सीन झाला. चला इस्त्री साडीला करू आणि मग घडी घालून टाकू एकदा कपाटात. साहेबांचं बाहेर चालू आहे, इथं आम्ही जेऊ. आज आहे स्पेशल फरायचं दही, स्पेशल वरनं दही टाकलेले आहे, पोहे पण आहे सकाळचं, चपाती आणि ह्याच्यात काय आळू वड्या स्पेशल आळू वड्या. चला खाऊ.
वो मुगलों ने पहले ही तोड़ दिया था। उस वन के ऊपर भगवान कृष्ण के बाल रूप के चरणों के निशान थे दोस्तों। ये पूरे निशान है गोलियों के, और यहाँ पर ये वो जगह है जहाँ पर कालिया नाग ने पीछे मुड़कर देखा।
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने।
इतकी झोपायला तर झोपायचं, तसंच मोबाईल ठेवून झोपते पसरया. हम्म झोप आली आणि मोबाईल तसाच पडल्या नाही, अशी झोपल्या पसरल्या. काय सांगायचं तुम्हाला. चला मी आणलो चष्मा घ्यायला तर मॅडम पसरल्या तसंच असं करून. एवढी झोपायचं झोपायचं पटकन, मोबाईल तर इतका नाद बेकार आहे.
लय उशीर बघत बसले.
मग काय आम्हाला सांगायची गरज आहे का? आम्ही लगेच पसरतो, काही सुद्धा बोलायची गरज नाही आम्हाला, आम्ही पटकन झोपतो मग.
वरल्या रूम मधला आवाज.
चला सगळा कचराच आहे. आता साफसफाई करतो आणि एकदम टकाटक करून मग बघूया ते का आज हे पहिलं बघूया. पहिले कचरा सगळा काढतो मग तुम्हाला भेटतो. सहा वाजून गेलेले आहेत आणि जवळजवळ झालेलंच आहे, फक्त थोडंसं सामान राहिले ते आता पुढच्या नेक्स्ट सुट्टीला. आज दिवस ह्याच्यात गेलेला आहे. चलो जाऊया खाली आणि भेटूया बाग्याला. कसे मीठ नाही मग किती घेता येईल?
कांदा कांदा ह्याच्यात टाकायचा.
मीठ नाही आज अंडा स्पेशल गाईज, कडक कट बीट आलेला दणका दे आणि भाकरी स्पेशल खाऊया.
होय, खायासाठी केली आहे.
येस बॉस, चला
मग खावा गपचे पटापटा पटा.
ही जरा कडक ती दे.
ओके चलो. कडक भाकरी लागते पप्पांना, एकदम कडक भाकरी. मऊ मऊ पप्पांना सहन होत नाही,
पुस्तक म्हणतो ठेवू द्या.
सगळं सांगून
त्यामुळे कडक भाकरी करा. सगळे सहन होतात म्हणतात पप्पा.
तुझ्यासारखे तुला पण एवढं माया प्रेम देऊन काय म्हणतोय मी मला मला एकल्याला राहायला आवडतो मला पस हा, माझा असू.
पण मी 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 बोलतोय काय तरी इथं चाललंय का? मी म्हणतोय पप्पा पप्पांना मऊ भाकरी आवडते का नाही?
ती व्हिडिओ सांगते इंटरेस्ट इंस्टाग्रामचं.
हे इंस्टाग्रामचं सांगते, तू सांगतोय काय तर तुझं चाललंय वेगळं.
पप्पाला को को- कोणचं आवडत नाही.
हां
हां, झाली फिरली बघ.
I I I खरं गोट्यान म्हणते तर मी.
संपला. चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाईज.